वीस चोवीस तास मराठी न्यूज. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
गोंदिया जिल्ह्यात अवकाळी पावसाची हजेरी. गोंदिया जिल्ह्यात हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार जिल्ह्यात रात्री अवकाळी पाऊस झाला. जोरदार विजेच्या कडकडाटासह जिल्ह्यातील अनेक ठिकाणी पावसाच्या सरी बरसल्या. या अवकाळी पावसामुळे गेल्या अनेक दिवसांपासून उन्हाळ्याचा त्रास सहन करणाऱ्या नागरिकांना गरमीपासून दिलासा मिळाला असला तरी मात्र शेतकरी यांच्या फळबाग, भाजीपाला यांचे या अवकाळी पावसामुळे नुकसान होण्याची शक्यता आहे. वीस चोवीस ताससाठी गोंदिया प्रतिनिधी. नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी पाहत रहा वीस चोवीस तास मराठी न्यूज. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी वीस चोवीस तास न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.